नाशिकरोड पोलिसांची 24 तासात कारवाई, चोरी करणारा आरोपी अटकेत, 9 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगतही. नाशिक रोड पोलिसांनी कारवाई करीत 24 तासातच सुभाष रोड, नाशिक रोड येथे एका गोडाऊनमधून खताच्या गोणी चोरी करणाऱ्या संशयितास 24 तासात अटक करून 9,83,298 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादी जसबीर सिंग अमरीश सिंग याच्या सुभाष रोड येथील खताच्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात भादवी कलम 380 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे टेमगर हे करत होते. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना अरुण गाडेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुभाष रोड येथील गोडाऊनमधून खताच्या गोण्या चोरी करणारा संशयित हा मालधक्का येथे असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच मालधक्का देवळाली गाव येथे जाऊन आकाश रामचंद्र चिकणे याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे दोन साथीदारांसह चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. आकाश चिकणे याला गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यात चोरी गेलेला 1,83,298 रुपये किमतीचा 74 गोण्या, 8 लाख रुपये किमतीचा एक महिंद्रा कंपनीचा फिरिओ 14 आयशर ट्रक क्रमांक MH 15 GV 4146 मुद्देमालासह हस्तगत करण्यात आला. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर अडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोलन, संतोष पिंगळ, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव रानडे आदींनी केली आहे. प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, KVR news 24 तास.